नमस्कार, मी गणेश आचवल, स्वामी कृपा क्रिएशन्स या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे शास्त्री हॉल सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळाच्या 110व्या वर्षाचं, कारण आज इथं ठरता ठरता ठरेना या नाटकाचा प्रयोग होणार आहे आणि या प्रयोगातला एक महत्वाचा कलावंत माझा मित्र सागर देशमुख माझ्यासोबत आहे. सागर, मला तुला विचारायचं आहे की आज गणेशोत्सवामध्ये तुझा प्रयोग आहे, काय नेमकं वाटतंय या क्षणाला?
मला असं म्हणजे मी खूप लहानपणी आमच्याकडे क्रांती सोसायटी, सावरकर सोसायटी असे आमच्या दोन सोसायटी असायच्या आणि त्याच्यामध्ये सावरकर सोसायटीचा गणपती हा खूप मोठा असायचा. तर तिकडे मी खूप लहान असताना एक हिंदी चित्रपटातलं गाणं मला पेश करायला सांगितलं होतं, त्याची मी तयारी केली आणि मला स्टेजवर बोलवलं त्यावेळेला मी ते गाणं विसरलो होतो टेन्शननी.
बर. <laughs>
आणि मला आठवतंय की that was the first time, पहिल्यांदा मी कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती उभा राहिलो होतो आणि लोकांसमोर गायलो होतो.
हम्म. बर.
त्यामुळे गणपती माझ्यासाठी फारच म्हणजे तो प्लॅटफॉर्म मला असं म्हणता येईल की सुरुवात तिकडे झाली होती कुठेतरी.
हम्म.
आणि मी आज एक प्रोफेशनल कलाकार म्हणून काम करतोय, त्यामुळे गणपती उत्सवात आपल्याला कुठेतरी परफॉर्म करायची परत एक संधी आल्यामुळे मला फार आनंद आहे.
बरोबर आहे. हम्म. सागर, तू मालिकांमध्ये असतोस, चित्रपटात असतोस, नाटकात सुद्धा आता तुझा परफॉर्मन्स आम्ही बघणार आहोत. तर मुळात एकंदरीतच या अभिनय कलेमध्ये वावरताना, वैविध्यपूर्ण भूमिका करताना नाटकाच्या दौऱ्यांच्या अशा काही आठवणी जर आम्हाला सांगितल्यास तर आम्हाला आवडेल.
राईट. नाही, दौऱ्यांमध्ये खूप काही काही वेगवेगळ्या गोष्टी, किस्से घडत असतात.
<laughs> हा.
मला असं आठवतं की आम्ही पिया बेरुपिया नावाचं एक नाटक करत होतो आणि आमचा फ्रान्समध्ये प्रयोग होता.
हम्म. हम्म.
तर तिथे हे मी इंटरनॅशनल प्रयोग पहिलेच सांगायचं कारण असं की आमचे इंटरनॅशनल लोक आणि इंटरनॅशनल कारण असायची.
बरोबर.
तर पॅरिसला तिकडनं निघून आम्हाला पुढे जायचं होतं, तो हॉल्ट होता.
<laughs>
तर आमच्यातले 3 जण कुठे झोपायला गेले मला माहिती नाही.
हा.
एअरपोर्ट अख्खं पिंजून काढलं, हे दोघं कुठेही नव्हते.
हम्म.
आणि शेवटची अनाउन्समेंट व्हायला लागली की आता तुमची फ्लाईट उडेल.
हम्म.
तर आमच्यातला एक जण पळत तिकडे गेला आणि तो बघितलं तर लेफ्ट साईडला एक सर्कल असं ते छोटंसं एक होतं, तिकडे ते झोपले होते.
हा. हम्म.
त्यांना अक्षरशः पाठीवर रपाटे घालून त्यांनी उठून आणलं होतं. आणि असे नाना किस्से म्हणजे काही अर्थच नाही, म्हणजे फारच म्हणजे जबरदस्त.
<laughs> बरोबर. मुळात गणपती बाप्पावरती जी श्रद्धा असते आपली आणि गणपती बाप्पा आपल्याला खूप काही देत असतो, असा एखादा अनुभव काही सांगू शकशील?
हो. नाही, असा डायरेक्टली अनुभव तर काही मला सांगता नाही यायचा. पण ते आल्यानंतर एक जो उत्साह असतो सगळीकडे, ज्या पद्धतीचं वातावरण असतं आणि ज्या पद्धतीचं म्हणजे जे काय म्हणतो आपण कल्चरल एक्सचेंज जो काय होतो तो इतका सुंदर असतो.
हम्म. हम्म.
त्यावेळेला मला असं वाटतं की लोक आपापलं न्यूनगंड सोडून कुठेतरी स्टेजवर म्हणा किंवा कुठेतरी असे कला सादर करतात, कारण गणपतीला म्हणजे कलेचं दैवतही मानलं जातं.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे कुठेतरी लोक असे ओपन अप होतात आणि आपल्यातली कला सादर करण्याची त्यांना कुठेतरी खुमखुमी असते, त्याला कुठेतरी वाट करून देतो बाप्पा, असं वाटतं.
हम्म. हम्म. खरंय. आणि आगामी प्रोजेक्ट्स काय काय आहेत ते पण सांग.
आता एक नवीन नाटकाविषयी चर्चा आता सध्या चाललेली आहे, ते मी स्वतःच लिहिलेलं आहे आणि ते त्याच्यात कामही करायचा मानस आहे माझा, तर त्याच्याबद्दलची बोलणी चालली आहेत.
हम्म. अरे वा.
आणि दोन प्रोजेक्ट्स आहेत जे ह्याला रिलीज करता थांबलोय. एक आहे निखिल महाजनचा चित्रपट रावसाहेब नावाचा, आणि दुसरं म्हणजे मी एक ह्याची सिरीज केली होती हॉटस्टारवरची, तर ती आता येण्यासाठी आता सज्ज आहे, तर ते दोन आता येतील.
बर. हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरं. वा.
आणि बाकी आपली कामं म्हणजे ठरता ठरता ठरेना असे प्रयोग अर्थातच चालू आहेत.
हम्म. आहेतच, चालू आहेत. हो, तुला शुभेच्छा. आणि अजून एक सांगतोय, कृपा संवाद नावाचं आमचं पॉडकास्ट आहे, त्यासाठी पण तुला निमंत्रण देणार आहे.
Yes, thank you. Right, येस, मी नक्की येणार आहे, त्यामुळे सगळ्यांनी आता वाट बघा.
नक्की वाट बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs> Yes, thank you, thank you.
धन्यवाद.